नमस्कार, आज आपण तोंडी लावण्यासाठी तळलेली चटपटीत मिरची कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी 10 ते 12 हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता इथे मी एका बाउलमध्ये मीठ आणि हळद मिक्स करत आहे. मीठ आणि हळद आपण पूर्णपणे एकजीव करून घेणार आहोत. आता इथे आपण एक एक मिरची घेऊयात व याला मधून कट करून घेणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व मिरच्या आपल्याला मधून कट करून घ्यायच्या आहेत व कट केल्यानंतर आपल्याला यामध्ये हळद आणि मीठ भरून घ्यायचे आहे, ज्यामुळे मिरचीचं तिखट पूर्णपणे कमी होतं व चवीला ही मिरची तळल्यानंतर अतिशय अप्रतिम लागते. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व मिरच्या आपल्याला मधून कट करून घ्यायच्या आहेत व यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ भरून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हळद आणि मीठ भरून तुम्ही एकदा मिरची तळून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. सर्व मिरच्यांमध्ये आपलं हळद आणि मीठ भरून झालेलं आहे. आता इथे मी एका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये मिरच्या ॲड करूयात. मीडियम फ्लेमवर 5 ते 6 मिनिटं आपल्याला ह्या एकदम कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. आपल्या मिरच्या एकदम रेडी झालेल्या आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. वरण भातसोबत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागते. धन्यवाद.